नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Motivational Mahesh या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार पंचवीस यामध्ये जिल्हानिहाय पोलीस शिपाई या पदांच्या रिक्त पदांचा आढावा घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदांसाठी किती रिक्त जागा आहेत हे पाहणार आहोत. याचबरोबर या पदाचे मासिक वेतन किसी किती असते, याचबरोबर अभ्यासक्रम, भरती प्रक्रियेची तयारी कशी करावी याबाबतचे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती सिरीजच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास पोलीस भरती संदर्भातील सर्व लेटेस्ट व्हिडिओज नोटिफाय होतील. चला तर मग जाणून घेऊयात जिल्हानिहाय रिक्त पदांचा विवरण. तर आपण पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा तपशील दिलेला आहे पोलीस शिपाई या संवर्गाचा. तर आपण पाहू शकता सर्वप्रथम जो पहिला जिल्हा आहे तो मुंबई शहर. या मुंबई शहरामध्ये एकूण दोन हजार चारशे एकोणसाठ रिक्त पदे आहेत. ठाणे शहर सहाशे चोपन्न, नवी मुंबई चारशे पंचेचाळीस, मीरा भाईंदर आठशे चाळीस, पुणे शहर सतराशे तेहतीस, पिंपरी चिंचवड तीनशे बत्तीस, सोलापूर शहर एकोणऐंशी, छत्रपती संभाजीनगर शहर एकशे पन्नास, नागपूर शहर पाचशे पंच्याण्णव, लोहमार्ग मुंबई सातशे त्रेचाळीस, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, रायगड चौऱ्याण्णव, पालघर एकशे अठ्ठावन्न, सिंधुदुर्ग अठ्ठ्याहत्तर रिक्त पदे आहेत, रत्नागिरी शंभर, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, पुणे ग्रामीण एकोणसत्तर, सांगली एकोणसाठ, सोलापूर ग्रामीण नव्वद, नाशिक ग्रामीण दोनशे दहा, अहिल्यानगर त्र्याहत्तर, जळगाव एकशे एकाहत्तर, धुळे एकशे तेहतीस. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण विभागाकरिता त्रेपन्न जागा रिक्त आहेत. जालना जिल्ह्यासाठी एकूण एकशे त्रेपन्न जागा रिक्त आहेत. बीड जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिव जिल्ह्यासाठी एकशे तेवीस, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा, अकोला एकशे एकसष्ट रिक्त आहेत पदे, वाशिम चाळीस, बुलढाणा एकशे अठ्ठेचाळीस, यवतमाळ एकशे पन्नास, नांदेड एकशे नव्याण्णव, लातूर तीस, परभणी शहाऐंशी, हिंगोली सदोतीस, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर, भंडारा एकोणसाठ, चंद्रपूर दोनशे बारा, वर्धा एकशे चौतीस, गडचिरोली सातशे सतरा जागा रिक्त आहेत.
गोंदिया एकोणसाठ, लोहमार्ग पुणे चोपन्न, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव, लोहमार्ग नागपूर अठरा अशा एकूण पूर्ण महाराष्ट्रामध्ये बारा हजार सातशे दोन पोलीस शिपाई या संवर्गाच्या रिक्त जागा आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी आता केवळ फक्त दहा दिवस शिल्लक आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर अद्यापपर्यंत पोलीस भरतीसाठी तयारी करत असाल आणि या पदाचा फॉर्म भरला नसेल तर महाराष्ट्र शासनाच्या या अधिकृत संकेतस्थळावरती आपण फॉर्म भरू शकता. हे आहे महाराष्ट्र शासनाचे राज्य पोलीस विभागाचे अधिकृत संकेतस्थळ. या ठिकाणी येऊन आपण आपला पोलीस भरतीचा फॉर्म हा भरू शकता. धन्यवाद मित्रांनो.